रामकृष्ण हरी एवं धन निरंकार जी. छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा. म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या अभंगामधून समजावतात, नामाचं महत्व सांगतात. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा, सदा म्हणजे प्रत्येक वेळेला. आपण म्हणतो ना, सदा सर्वदा योग तुझा घडावा. सदा म्हणजे कायम, प्रत्येक क्षणाला, आणि सर्वदा म्हणजे सर्व ठिकाणी योग तुझा घडावा. तसं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की सदा नाम घोष करू हरी कथा. आता नामघोष आणि नामस्मरण याच्यात बदल आहे. जे स्वतः परमात्म्याला आठवून केलं जातं त्याला नामस्मरण म्हणतात, आणि सर्व मिळून जो जयघोष करतात, नाम घेतात, त्याला नामघोष म्हणतात. आणि त्या हरीचा नामघोष केल्यानंतर तुमच्या मनाला अतिशय समाधान होतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात की सदा नामघोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलतस. जे सगळे संत महात्मा डुलतात ते त्या आनंदावर निर्भर होऊनच डुलतात. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलतसो. आणि मग आमची अवस्था अशी होते की असो ऐसा कोठे आठवची नाही. मी कुठे आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला कुठं जायचं आहे त्याचं काही मला सोयरसुतक नाही आहे. मला दुःख आहे, सुख आहे याचंही सोयरसुतक नाही आहे. माझ्या घरात काय कमी आहे, जास्त आहे, मान आहे, अपमान आहे याचंही सोयरसुतक नाही. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगुदशा. म्हणजे अशी अवस्था की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला, अशी अवस्था. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, असो ऐसे कोटी आठवची नाही, देहीच विदेही भोगुदशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलतसो.
आणि मग त्या अवस्थेला आम्ही पोचलो की तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. म्हणजे थोडक्यात उदाहरणच द्यायचं झालं तर कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. की कापूर जसा अग्निसंग एकरूप होतो आणि स्वतःचं अस्तित्व संपवतो, तसं तुकाराम महाराज म्हणतायत की आम्ही नाम घोषामध्ये एवढं तल्लीन झालो, एवढं एकरूप झालो की तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेदी पाप पुण्य अंगा. मग आता आमच्या अंगाला, आमच्या मनाला पाप पुण्य, मान अपमान, छोटा मोठा, काळा गोरा कुठलाच भेद राहत नाहीये, कारण आम्ही त्या ज्ञानाबरोबर एकरूप झालेलो आहे. पटतंय ना? अहो, पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.